जिल्ह्यातील जनतेच्या आशीर्वादानं मी आमच्या प्रमुख नेत्यांसही माझा लोकसभेचा अर्ज दाखल केलेला आहे. निश्चित मला विश्वास आहे, सोलापूरकर पूर्ण आशीर्वाद मला देतील. एक सामान्य परिवारातील कार्यकर्ता ते आमदार आणि आता लोकसभेची उमेदवारी हा निश्चित माझ्यासाठी एक अविस्मरणीय क्षण आहे. मोदीजींच्या आशीर्वादामध्ये मोदीजींनी जी विकासाची कामं केली आहेत, मोदीजींनी गोर गरीब, आदिवासी, दलित, सामान्य शेतकरी यांच्यासाठी जे काम केलं आहे, त्या विश्वासावर निश्चित सोलापूरकर मला आशीर्वाद देतील हा मला विश्वास आहे. मोदीजींनी जे काम केलं आहे त्या कामाच्या जोरावरती, मोदीजींच्या विकासाच्या कामावरती निश्चित सोलापूरकर आमच्यासोबत राहतील आणि मला विश्वास आहे की मोदीजींनी या सोलापूरसाठी जे काही कामं केले आहेत, गोरगरीब जनतेसाठी जे कामं केले आहेत, त्या मोदी सरकारच्या मागच्या 10 वर्षाच्या कामगिरीवरती आम्हाला निश्चित विजयश्री भेटेल.